नमस्कार. एकोणीसशे बत्तीस सालातल्या डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये एक बातमी येऊन थडकली आणि त्या बातमीने मग सबंध देशातल्या वर्तमानपत्रांच्या कचेऱ्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. मुंबईमध्ये ही बातमी आल्यानंतर त्यावेळेला मुंबईमध्ये जे साहित्यिक होते त्यांच्यामध्येही औत्सुक्याचं वातावरण पसरलं आणि मुंबईच्या जनतेमध्ये जे साहित्यावर प्रेम करत होते त्यांनाही कधी एकदा हा दिवस येतो आणि आपण प्रत्यक्ष जॉर्ज बर्नार्ड शॉ यांना याची डोही याची डोळा बघतो असं काहीसं झालेलं होतं. आपल्या जगप्रवासावर निघालेलं जॉर्ज बर्नार्ड शॉ आणि त्यांच्या पत्नी शार्लेट हे दाम्पत्य त्यांच्या प्रवासादरम्यान मुंबई बंदरामध्ये दोन दिवसांचा मुक्काम ठोकणार होतं. जॉर्ज बर्नार्ड शॉ सारखा जगप्रसिद्ध लेखक मुंबईसारख्या शहरामध्ये येतो आहे, त्याचं वास्तव्य इथे दोन दिवस असणार आहे, हे सगळं एकदा बातमीमधून कळल्यानंतर या सगळ्या त्यांच्या भेटीचा अधिक रंजक आणि तितकाच महत्त्वपूर्ण असा सगळा लेखाजोखा आपापल्या वर्तमानपत्रातून आपल्या वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा चंग देशातल्या सगळ्या वर्तमानपत्रांनी धरलेला होता. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे मग जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्याबद्दलची विविध माहिती, त्यांना मिळालेले पुरस्कार, त्यांनी निर्माण केलेलं साहित्य आणि इतर अनेक गोष्टी धुंडाळून काढून त्यांचा संग्रह वाचकांपर्यंत बातम्यांच्या रूपात पस देण्यासाठी सगळ्या वर्तमानपत्रांच्या कचेऱ्यांची धांदल उडालेली होती. पण या सगळ्या वेळी ही बातमी आल्यानंतर मुंबईहून तेव्हा टाइम्स ऑफ इंडियाचं प्रकाशन होत असे, त्या टाइम्स ऑफ इंडियाच्या कचेरीमध्ये मात्र चिंतेचे आणि काळजीचे ढग जमा व्हायला लागले. देशातले बाकीची सगळी वर्तमानपत्र उत्साहामध्ये असताना टाइम्स ऑफ इंडियाच्या कचेरीमध्ये मात्र चिंतेचे ढग निर्माण होण्याचं कारणही तसंच होतं. कारण एकोणीसशे तीस साली टाइम्स ऑफ इंडियाची मालकी असलेली जी बेनेट कोलमन कंपनी आहे ती कंपनी आणि बर्नार्ड शॉ यांच्यामध्ये काहीतरी वादावादी आणि मोठं भांडण झालं होतं. आणि त्याच्यानंतर टाइम्स ऑफ इंडियाच्या जगभरातल्या सगळ्या प्रकाशनांनी मग बर्नार्ड शॉ नावाच्या व्यक्तीवर अघोषित बहिष्कार टाकलेला होता.
बेनेट कोल कोलमन कंपनीची जी जी प्रकाशनं होती ती जॉर्ज बर्नार्ड शॉ याबद्दल एकही अक्षर छापायचं नाही या त्यांनी घेतलेल्या सतीच्या वाणाला कटिबद्ध झालेली होती. मुंबईमध्ये बर्नार्ड शॉ येणार आणि टाइम्स ऑफ इंडियासारख्या महत्त्वाच्या वर्तमानपत्रामध्ये त्यांच्याबद्दल एकही ओळ छापू न येणं मुंबईच्या टाइम्स ऑफ इंडियाला खूप जिकिरीचं झालं होतं. कारण असं काही जर प्रत्यक्षात झालं असतं तर मग टाइम्स ऑफ इंडियाच्या वाचकांनी टाइम्स ऑफ इंडियाला फाडून खाल्लं असतं आणि याची पुरेशी कल्पना टाइम्स ऑफ इंडियाच्या मुंबईच्या व्यवस्थापनाला होती. आता व्यवस्थित बातमी द्यावी तर बेनेट कोलमन कंपनीने जे धोरण राबवलेलं आहे त्याला हरताळ फासल्यासारखं होईल आणि अगदी दुर्लक्ष केलं तर मग वाचकांकडून जो प्रचंड रोष निर्माण होईल त्याला तोंड देणं कठीण जाईल, अशा कात्रीमध्ये टाइम्स ऑफ इंडियाचं हे व्यवस्थापन त्यावेळेला सापडलेलं होतं. आणि जसं जसं जॉर्ज बर्नार्ड शॉ मुंबईमध्ये येण्याचा दिवस जवळ येत होता तसं हे चिंतेचे ढग किंवा काळजी घनदाट होत जात होती. त्यावेळेला अतुल्य सिन्हा नावाचे कार्यकारी संपादक आणि त्यांच्या हाताखाली विजय खांदेपारकर म्हणून त्यांचे एक सहकारी टाइम्स ऑफ इंडियाच्या प्रकाशनाची सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलत होते आणि खरं तर या दोघांची त्यामुळे झोप उडालेली होती. या सगळ्या काळजीने त्रस्त होऊन हे विजय आपल्या घरी एकदा बसलेले असताना काळजीचे ढग अधिक घनदाट झालेले असताना त्यांना पटकन एक कल्पना सुचली आणि मग दुसऱ्या दिवशी ऑफिसामध्ये जाऊन आपल्याला सुचलेली ही कल्पना या विजयने अतुल्य सिन्हांना सांगितली आणि मग दोघांच्या चेहऱ्यावर थोडीशी खुशी आणि थोडीशी काळजी निघून गेल्याचे भाव यायला लागले. आलेल्या कचाट्यातून सुटण्याचा योग्य मार्ग या दोघांना मिळालेला होता. होता होता तेरा जानेवारी एकोणीसशे तेहतीसचा दिवस उजाडला आणि जगप्रवासाला निघालेलं जॉर्ज बर्नार्ड शॉ आणि त्यांच्या पत्नी शार्लेट हे दाम्पत्य मुंबईच्या किनाऱ्यावर येऊन उतरलं. आता जॉर्ज बर्नार्ड शॉ तेरा जानेवारीला येणार म्हटल्यावर मुंबईच्या सगळ्या शासकीय यंत्रणा तेव्हा कार्यान्वित झालेल्या होत्या. सरकारी अंमलदार, प्रत्यक्ष शासन यांनी त्यांचा नागरी सत्कार करायचा घाट घातलेला होता आणि साहित्यिक आणि साहित्यावर प्रेम करणाऱ्या मुंबईच्या जनतेने त्या दिवशी मुंबई बंदरामध्ये अलोट अशी गर्दी केलेली होती. बोटीतून उतरून हळूहळू हे दाम्पत्य म्हणजे जॉर्ज बर्नार्ड शॉ आणि त्यांच्या पत्नी शार्लेट आल्याबरोबर त्यांचं हार, गुच्छ, फुलं देऊन सत्कार करण्यात आला आणि मग काही शासकीय मनसबदार, महत्त्वाचे साहित्यिक आणि मुंबईच्या एकंदर वातावरणामध्ये त्यावेळेला प्रभुत्व असलेली, सामाजिक मान्यता असलेली मंडळी या जॉर्ज बर्नार्ड शॉ आणि त्यांच्या पत्नी यांना शार्लेट शार्लेट यांना घेऊन रॉयल क्लबमध्ये गेली. रॉयल क्लबमध्ये या जॉर्ज बर्नार्ड शॉंचा नागरी सत्कार करण्यात आला. मोठी मोठी लोकांची चांगली पल्लेदार भाषणं झाली आणि देशभरातून आलेले वर्तमानपत्रांचे सगळे पत्रकार यातला शब्दाने शब्द टिपून घेत होते. या सत्काराला उत्तर देताना जॉर्ज बर्नार्ड शॉ थोडेसे सद्गदित झाले. त्याने महात्मा गांधींच्या या देशामध्ये आपल्याला यायला मिळालं याबद्दल, आपल्याला मिळालेल्या भाग्याबद्दल देवाचे आभार मानले आणि मग त्यांनी सांगितलं की एकोणीसशे एकतीस साली लंडनमध्ये महात्मा गांधींबरोबर या जॉर्ज बर्नार्ड शॉ यांची भेट झाली होती आणि त्या भेटीच्या आठवणी आजही माझ्या मनामध्ये जशाच्या तशा ताज्या आहेत आणि या दोन दिवसांच्या तुटपुंज्या भेटीमध्येही महात्मा गांधींची आपली भेट व्हावी अशी एक इच्छा धरूनच ते मुंबईमध्ये उतरले होते. पण मुंबईमध्ये आल्यावर त्यांना सांगण्यात आलं की महात्मा गांधी आत्ता कैदेमध्ये आहेत आणि म्हणून त्यांची आणि आपली भेट होऊ शकणार नाही. पण महात्मा गांधींची मुंबईमध्ये येऊनही भेट झाली नाही हे शल्य मला कायमचं राहणार आहे असं जॉर्ज बर्नार्ड शॉ याने सविस्तरपणे सत्काराला उत्तर देताना सांगून टाकलं. सत्काराचा तो सोहळा संपला. जॉर्ज बर्नार्ड शॉ आपल्या निवासस्थानी गेले. दुसऱ्या दिवशी मग मुंबई शहर बघायला ही जोडगोळी बाहेर पडली. त्या दिवशीच्या वर्तमानपत्रामध्ये जॉर्ज बर्नार्ड शॉ कसे आले, त्यांचं स्वागत कसं झालं, त्यांना प्रत्यक्ष सत्कार कसा झाला आणि सत्काराला उत्तर कसं जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी दिलं त्याची सविस्तर वार्तापत्र त्या दिवशीच्या प्रत्येक पेपरमध्ये ठळकपणे प्रसिद्ध झालेली होती. दुसऱ्या दिवशी मग जॉर्ज बर्नार्ड शॉ आणि त्यांच्या पत्नी मुंबई बघायला निघाल्या. मुंबईतली काही जैन मंदिरं, महत्त्वाची प्रेक्षणीय स्थळं आणि सगळ्यात शेवटी हे जोडपं बाबुलनाथचं मंदिर बघायला गेलं. या सगळ्या त्यांच्या प्रवासाच्या दरम्यान त्यांच्याबरोबर अनेक पत्रकार, अनेक मान्यवर आणि त्या त्या ठिकाणी होणारी अलोट गर्दी होती आणि मुंबईकरांचं आपल्यावरचं हे प्रेम बघून क्षणोक्षणी हे जॉर्ज बर्नार्ड शॉ भारावून जात होते.
दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाचंही सगळं सविस्तर वर्णन देशातल्या प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये तिसऱ्या दिवशी छापून आलं. अशा सगळ्या या उत्सवी वातावरणामध्ये जेव्हा तिसरा दिवस उजाडला तेव्हा जॉर्ज बर्नार्ड शॉ आणि त्यांच्या पत्नींना परत बोटीवर चढून श्रीलंकेच्या दिशेने जायचं होतं आणि म्हणून सकाळच्या तुटपुंज्या वेळामध्येही वेळात वेळ काढून पर परत एकदा पत्रकारांशी मोजका संवाद साधून या जॉर्ज बर्नार्ड शॉ आणि त्यांच्या पत्नीने भारताचा निरोप घेतला आणि परत जमलं तर लवकरात लवकर आपण भारत देशाला एक सविस्तर किंवा लांबलचक अशी भेट देऊ असं आश्वासन या पत्रकारांना दिलं. त्या दिवशीचा वृत्तांत चौथ्या दिवशी देशातल्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये व्यवस्थितपणे प्रकाशित झाला. टाइम्स ऑफ इंडियामध्ये सुद्धा या सगळ्या बातम्या सविस्तर येत होत्या, पण बेनेट कोलोमन कंपनीचा जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्यावर असलेला राग आणि शक्यतो बर्नार्ड शॉना महत्त्व न देण्याचं धोरण या अरुंद वाटेवर चालता चालता टाइम्स ऑफ इंडियाच्या प्रकाशनाने म्हणजे तिथे असलेल्या विजय आणि अतुल्य सिन्हा या जोडगोळीने जो मार्ग काढला होता तो अतिशय वेगळा होता. या प्रशासनाने असं धोरण ठेवलं होतं की सगळ्या बातम्या सविस्तर द्यायच्या, पण प्रत्येक ठिकाणी जॉर्ज बर्नार्ड शॉ यांचं नाव सगळ्यात शेवटी आणायचं. सगळा कार्यक्रम बर्नार्ड शॉ मुंबईला आल्यापासून तो मुंबईचा निरोप घेईपर्यंत बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये जसा वृत्तांत येत होता तसाच टाइम्स ऑफ इंडियामध्येही स्थापून आला. पण तो सगळा वृत्तांत हा शार्लेट शॉ म्हणजे जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या पत्नीची मुंबई भेट अशा पद्धतीने आलेला होता. जॉर्ज बर्नार्ड शॉ इकडे गेले तिकडे गेले असं म्हणाले, याच्याऐवजी टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेल्या बातम्या असं सांगत होत्या की मिसेस शार्लेट शॉ सकाळी जैन मंदिरामध्ये गेल्या, मग बाबुलनाथाचं मंदिर त्यांनी पाहिलं, त्याच्याबद्दल त्याने कौतुक व्यक्त केलं आणि सगळ्यात शेवटी या वर्तमानपत्राच्या बातम्यांची शेवटची ओळ असे की त्यांच्याबरोबर त्यांचे पती जॉर्ज बर्नार्ड शॉ हेही उपस्थित होते, ते एक मोठे लेखक आहे असं म्हणतात.
प्रशासनाच्या किंवा बेनेट कोलमॅनच्या दृष्टीने हा सगळा जॉर्ज बर्नार्ड शॉना बाजूला ठेवून शार्लेट शॉंचा कार्यक्रम आहे असं भासवण्यामध्ये किंवा दर्शवण्यामध्ये हे टाइम्सचं प्रशासन यशस्वी झालं. पण वाचकांना जे काही पाहिजे होतं, जे काही औत्सुक्य निर्माण होणं, त्याची पूर्तताही टाइम्सच्या प्रशासनाने यशस्वीपणे केली होती. आपल्या पुढे उभी असलेली समस्या कितीही मोठी असली तरी आपण आपल्या मेंदूला आणि देवाने दिलेल्या बुद्धीला जर खऱ्या अर्थाने कामाला लावलं तर बिकट परिस्थितीतूनही यशस्वी वाट काढता येते, हे या टाइम्सच्या जोडगोळीने दाखवून दिलं होतं असं मला वाटतं. आपल्याला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे सविस्तरपणे खालच्या प्रतिक्रियांच्या कॉलममध्ये लिहून कॉमेंट म्हणून माझ्यापर्यंत जरूर पाठवा. आपल्याकडून आलेल्या प्रतिक्रियांचं सहर्ष स्वागत आहे.